नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर.
इकडे या.
तर आता ही बाहेरची जी जाळी होती त्याला पण मम्मीनी हे निळ्या कलरची जाळी आणून लावले, नेट बाहेरच्या साईडने लावले, जेणेकरून त्या शेळ्या ना चावतात.
नेट.
ह्या आत पण लावलेली बघा कशी चावून टाकतात त्या अशा, त्याच्यामुळं मम्मीनी बाहेरच्या साईडने लावली आहे. काल काय झालं होतं असं, ह्या साईडने मोकळं आहे ना, तर हवा अशी आत आली आणि मग आत घुसल्याच्या नंतर ते पत्रे वगैरे उडाले होते.
एक मिनिट.
त्याच्यामुळे आता अशी हे करून इकडून लावली आहे जाळी वगैरे.
तू बांध जाऊया. धर.
आता जरी हवा सुटली तरी चान्स कमी झालेत की परत असं होऊ होईल. पत्रे वगैरे पण व्यवस्थित तारांनी बांधलेत. काल खूप त्रास झाला शेळ्यांना पण. ही आमची ही आमची बारीक शेळी आहे ना, ही खूप कुडकुड करत होती, तिला थंडी वाजली असेल ना, पाण्यात भिजल्या होत्या शेळ्या. हे बांधतायत अजून. सपार पण आतल्या साईडने खूप भिजलं होतं, वाळलंय बऱ्यापैकी पण ओलंच आहे अजून. बघा किती ओलं आहे. होईल ते. काल त्या सगळं टाकलं होतं त्यांना बसायला खाली, कारण खाली पूर्ण पाणी पाणीसारखं चिपचिप झालं होतं. एवढा जोरात पाऊस पडला होता तर काहीच होणार, म्हणून त्यांना बसायला टाकलं होतं. मित्रांनो, एक गोष्ट ना अशी कायम लक्षात ठेवली पाहिजे का आपले दिवस किती पण चांगले झाले ना तरी दुसऱ्याच्या वाईट दिवसात त्याच्यावर हसलं नाही पाहिजे, कारण वेळ बदलायला जास्त दिवस पण नाही लागत. आ- आपण असं असतं की म्हणजे एखाद्याची वेळ वाईट चालली असेल का आपण त्याच्यावर हसून मोकळे होतो. <clears throat> ठीक आहे, आपण हसतो पण वरतून देव बघत असतो आणि कर्माची फळं मिळायला जास्त उशीर लागत नाही.
थांब रे, दिवस मावळायला आला, त्यांना आज खायला नाही टाकलं.
संध्याकाळ झाली आहे, हे आत वगैरे बांधायच्यात. मम्मीची चालली आहे गडबड. म्हणलं एक व्हिडिओ काढून दाखवावा तुम्हाला की कसं बांधलं. अजून पुढच्या साईडने बांधायचं बाकी आहे, पण मेन जे होतं इकडून हवा येत होती तर इकडून बांधलंय.
हां, एक कमेंट होती की शेतकऱ्याच्या आयुष्यात कधी काय प्रसंग येईल सांगता येत नाही किंवा काय घडेल सांगता येत नाही, ते काहीतरी होती, तर बरोबर आहे. काल आम्ही सकाळी म्हणजे इतकं व्यवस्थित होतं आमचं सगळं. परवाच्या दिवशी पण असाच खूप जोरात वाऱ्याचा पाऊस पडला होता, पण आमचं म्हणजे काय असं नुकसान झालेलं नव्हतं किंवा आमच्या शेळ्यांना काही त्रास झालेला नव्हता. पण काल जो पाऊस पडला ते अचानकच आमचं पूर्ण असं हे झालं ना की काय सांगायचं आता. पण ठीक आहे ना, परत होतं तसं उभं केलं. कष्ट करत चाललोय, हळूहळू पुढं चाललोय. तुम्ही पण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओ बघत चला आणि चांगल्या चांगल्या कमेंट करत राहा. तुमच्या कमेंटने असं खूप मोटिवेशनसारखं फील होतं. चला मित्रांनो, आता बाय बाय.
तंगूस देऊ.